भाग्यासह कर्माच्या समृद्धीचा महिना, लाभासह खर्चाचा. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी असतो. तो ओलांडल्याशिवाय पुढे जाता येत नाही. ही बाब वृषभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. कारण मागील महिन्यात तुम्ही अडथळा पार केला आणि या महिन्यात तुम्ही यश गाठणार आहे. त्यातही महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल, तर दुसऱ्या पंधरवाड्यात तुमचा आर्थिक विकास घडून येईल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव या महिन्यात तुमच्या राशीत विराजमान आहे. 12 जूनपर्यंत ते तुमच्या राशीत असतील आणि त्यानंतर धनस्थानात प्रवेश करून धनवृद्धी करण्यासाठी कार्यरत होतील. तसंच तुमच्या राशीमध्ये गुरुदेवांचं आगमन झालेलं आहे. प्रथम स्थानात आलेले गुरुदेव पत्रिकेतील प्रथम, पंचम, सप्तम, नवम अशी 4 स्थानं समृद्ध करून तुमचं व्यक्तिमत्व विकसित करणार आहे. अर्थातच हा महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. हे कमी की काय, पंचमेश देखील तुमच्या राशीत विराजमान आहे. चतुर्थेश आणि पंचमेश हे दोन्ही तुमच्या राशीत येऊन लक्ष्मीनारायण योग बनवित आहे. एकंदरीत हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे. 14 जून रोजी ते राशी परिवर्तन करून धनस्थानात येतील, ज्यामुळे धनेश धनात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. याशिवाय 15 जून रोजी तुमचे चतुर्थेश देखील धनस्थानात येतील. थोडक्यात रवी, बुध, शुक्र हे 3 ग्रह दुसऱ्या पंधरवाड्यात तुमच्या धनस्थानात येणार आहे.
ज्यामुळे धनवृद्धी घडून येणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम होणं, कौटुंबिक सौख्य प्राप्त होणं, वास्तूसाठी कुटुंबाकडून सहकार्य मिळणं, अचानक अनपेक्षित आनंदाचे क्षण मिळणं, अशा अनेक गोष्टी कौटुंबिक पातळीवर तुमच्या बाबतीत घडून येतील. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीची स्वतःची एक कार्य करण्याची पद्धती आहे. अगोदर भरपूर परिश्रम करावे, नंतर तेवढंच निवांत बसावं, ही तुमची एक कामाची पद्धत आहे जी अत्यंत उत्तम देखील म्हणता येईल. त्याच पद्धतीने तुम्ही या महिन्यात देखील कार्य करणार आहात. तसंच या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील, परिश्रमाचे देखील योग आहेत, परिश्रमातून विकासाचे योग आहे, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा महिना फारसा उपयोगी म्हणता येणार नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या महिन्यात तुमच्यासाठी नाहीत. किंबहुना जर तुम्ही वास्तूची योजना बनवत असाल तर तुम्हाला थोडासा विलंबाचा सामना करावा लागेल. तसंही या बाबतीत फार घाई करणं देखील योग्य ठरत नाही. असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करणं, असलेल्या वाहनातून फिरायला जाणं या दृष्टीने तुम्ही लाभ घेऊ शकता. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या आईच्या आरोग्याची काळजी तुम्ही घ्यायला हवी. या महिन्यात तुम्ही आईसोबत बऱ्यापैकी वेळ घालवणार आहात, जे अत्यंत सुखद आणि सुखकर बाब म्हणता येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे जे जातक अकाउंट मॅनेजमेंट क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा महिना प्रचंड मोठ्या यशाचा म्हणता येईल. तर टेक्निकल, मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सामान्य यश प्राप्त होईल. तसंच इंजिनिअरिंग व फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ यशदायक आहे. थोडक्यात शैक्षणिक यश प्राप्त होणं, केलेल्या परिश्रमाचं मूल्य प्राप्त होणं या गोष्टी तुमच्यासाठी घडून येत आहेत. जे वृषभ जातक उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे देखील योग निर्माण होत आहे. एकंदरीत विचार केला असता हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. उपवर वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग निर्माण होत आहे. प्रेम विवाह व आयोजित विवाह या दोन्ही दृष्टीने हा काळ सकारात्मक आहे, म्हणून त्याचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी जून महिना उत्तमच म्हणता येईल.
कारण या काळात तुमचं आरोग्य सुदृढ राहील. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढेल. हितशत्रू फारशा कारवाया करणार नाहीत. त्यांनी थोडाफार तुम्हाला त्रास दिला तरी त्यात तुम्ही नक्कीच यश मिळवाल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या वृषभ जातकांसाठी हा महिना प्रचंड यशदायक, तर व्यावसायिक जातकांसाठी हा महिना बऱ्यापैकी खर्चदायक राहील असं आपण म्हणू शकतो. परंतु व्यवसायासाठी केलेला खर्च हा मूळतः खर्च नसतो, ती भविष्यातील समृद्धीसाठी केलेली गुंतवणूक असते. खर्च केल्याशिवाय व्यवसाय समृद्ध होत नाही, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. नोकरीमध्ये बऱ्यापैकी सकारात्मक स्थिती प्राप्त होणं, उत्पन्नाचं स्तोत्र वाढणं असे अनेक शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहेत, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य शनिदेव स्वराशीचे मूळ त्रिकोण राशीचे केंद्रस्थानात विराजमान असून शश राजयोग निर्माण करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. तसंच तुमच्या राशीमध्ये गुरुदेव विराजमान आहेत, हा देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय तुमचे राशी स्वामी शुक्रदेव राशीत बसून मालव्य राजयोग निर्माण करीत आहे, हा देखील पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग आहे. धनेश व सुखेश देखील राशीत विराजमान आहे. ग्रहांची छानपैकी बैठक तुमच्या राशीत बसलेली आहे. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे आणि त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत, जे या काळात कर्मस्थानात विराजमान आहे. त्यामुळे कर्माचा काही प्रश्नच येत नाही. नियोजनबद्ध, शिस्तबद्ध, योजनाबद्ध कर्म या काळात तुम्ही करणार आहात, ज्यातून तुम्हाला लाभासह समाधान देखील मोठ्या प्रमाणावर लाभेल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे, जी अत्यंत लाभदायक स्थिती म्हणता येईल. या काळात तुम्हाला भरपूर लाभ प्राप्त होणार आहे. याशिवाय तुमच्या लाभस्थानात देखील अनेक ग्रह विराजमान आहे. राहूसारखा पापग्रह जेव्हा लाभस्थानात असतो तेव्हा तो लाभ देण्यासाठी बाध्य असतो. त्यानुसार अनेक लाभ तुम्हाला या काळात प्राप्त होतील.
या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे व्यय अधिपती व्ययस्थानात येऊन उच्चीचे झालेले आहेत. याचा अर्थ खर्च होईल, मोठा खर्च होईल, कुटुंबासाठी होईल, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी होईल. नोकरी व्यवसायासाठी तुम्ही अनेक प्रवास कराल, त्या प्रवासावर खर्च होईल किंवा काही खर्च तुम्ही नवीन शिक्षणासाठी देखील करणार आहात. हा कोणताही खर्च वाया जात नाही, म्हणून त्याची अधिक चिंता न करता तशी मानसिकता आधीच तयार करून घ्यावी, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही दिवस ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी जून महिन्यातील 7, 16 आणि 25 हे दिवस शुभ तर 4, 14, 23 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन या दिवसात कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृषभ जातकांसाठी उंबराच्या वृक्षाची पूजा करण्याचा उपाय सुचवण्यात येत आहे. शुक्र नैसर्गिक शुभग्रह मानला जातो, परंतु त्याच्यावर अशुभ ग्रहांची सावली पडल्यानंतर दोष निर्माण होतात, ज्यामुळे आयुष्यातील सर्व सुखसुविधा नष्ट होऊ शकतात. त्यावर उपाय म्हणून उंबराच्या झाडाची, वृक्षाची पूजा करावी. सोबत 90 दिवस शुक्राच्या मंत्राची किमान एक माळ जपावी. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, तो नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून 2024 हा महिना कसा राहील यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.